नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अलंकारिक शब्द. मराठी भाषेतील काही शब्दांना व शब्दसमूहांना एखादा विशिष्ट अर्थ प्राप्त होतो. अशा शब्दांमुळे भाषेला डौल व गोडवा प्राप्त होतो. भाषेची खुमारी वाढते. अशा शब्दांना अलंकारिक शब्द असे म्हणतात. रामबाण औषध, अचूक गुणकारी. सोन्याचे दिवस, चांगले दिवस. सूर्यवंशी, उशिरा उठणारा. सुळावरची पोळी, जीव धोक्यात घालण्यासारखे काम. सांबाचा अवतार, अत्यंत भोळा माणूस. श्रीगणेशा, आरंभ करणे. सिकंदर नशीब, फार मोठे नशीब. शकुनी मामा, कपटी मनुष्य. वाहती गंगा, आलेली संधी. वाटाण्याच्या अक्षता, नकार. लंबकर्ण, बेअक्कली किंवा बेअक्कल. मेषपात्र, बावळट मनुष्य. मृगजळ, केवळ आभास. मारुतीचे शेपूट, लांबत जाणारे काम. मायेचा पूत, पराक्रमी माणूस किंवा मायाळू. भाकड कथा, बाष्कळ गोष्टी. भगीरथ प्रयत्न, आटोकाट प्रयत्न. बोलाचीच कढी, केवळ शाब्दिक वचन. बृहस्पती, बुद्धिमान व्यक्ती. पिकले पान, म्हातारा मनुष्य. पांढरा परीस, लबाड माणूस. पांढरा कावळा, निसर्गात नसलेली वस्तू. पर्वणी, अतिशय दुर्मिळ योग. नवकोट नारायण, खूप श्रीमंत. धोपट मार्ग, सरळ मार्ग. देवमाणूस, साधाभोळा मनुष्य. दुपारची सावली, अल्पकाळ टिकणारे सुख. दगडावरची रेघ, कधीही न बदलणारे. अकरावा रुद्र, अतिशय तापट माणूस. अरण्य पंडित, मूर्ख मनुष्य. अरण्यरुदन, ज्याचा उपयोग नाही अशी तक्रार. अळवावरचे पाणी, फार काळ न टिकणारे. अंडी पिल्ली, गुप्त गोष्ट. ओनामा, एखाद्या गोष्टीची सुरुवात. कैकई किंवा मंथरा, दुष्ट स्त्री. खेटराची पूजा, अपशब्दाने खरडपट्टी काढणे. गप्पीदास, थापा गप्पा मारणारा. गोकुळ, मुलाबाळांनी भरलेले घर.
घोरपड, चिकाटी धरणारा. टोळभैरव, नासाडी करीत फिरणारे. थंडा फराळ, उपवास. धारवाडी काटा, बिनचूक वजनाचा काटा. नंदीबैल, मंदबुद्धीचा. पाताळयंत्री, कारस्थान करणारा. बोके संन्याशी, ढोंगी मनुष्य. रुपेरी बेडी, चाकरी. सिकंदर, भाग्यवान. शेंदाड शिपाई, भित्रा मनुष्य. सव्यसाची, डाव्या व उजव्या दोन्ही हाताने काम करणारा मनुष्य. खोगीर भरती, निरुपयोगी माणसांचा समूह. गारुडी, सापांचा खेळ करणारा. गुलाबाचे फूल, नाजूक स्त्री. घरभेद्या, गुप्त गोष्टी शत्रूला सांगणारा. घटकेचे घड्याळ, क्षणभंगुर. चरपटपंजरी, निरर्थक बडबड. चाणक्य, कारस्थानी माणूस. चंडिका, कजाग स्त्री. लंकेची पार्वती, अंगावर दागिने नसलेली स्त्री. व्यासंगी, भरपूर ज्ञान ग्रहण करणारा. वैष्णव, विष्णूची उपासना करणारा. शैव, शंकराचा उपासक. चंदूलाल, चैनी व्यक्ती. धन्वंतरी, कुशल वैद्य. भीष्मप्रतिज्ञा, कठीण प्रतिज्ञा. दुर्वास, शीघ्रकोपी मनुष्य. त्रिशंकू, अनिश्चित अवस्थेत असणारा. बिनभाड्याचे घर, तुरुंग. अग्रपूजा, पहिला मान. ताटाखालचे मांजर, दुसऱ्याच्या अंकित असणारा. जमदग्नीचा अवतार, रागीट माणूस. 36चा आकडा, शत्रुत्व. 14वे रत्न, मार. चालता काळ, वैभवाचा काळ. घर कोंबडा, घराबाहेर न पडणारा. गोगलगाय, गरीब किंवा निरुपद्रवी मनुष्य. गुळाचा गणपती, मंदबुद्धीचा. गुरुकिल्ली, मर्म रहस्य. गाढव, बेअक्कली माणूस. गाजरपारखी, कसलीही पारख नसलेला मूर्ख. गंडांतर, भीतिदायक संकट. गंगा यमुना, अश्रू. गर्भश्रीमंत, जन्मापासून श्रीमंत. खुशालचंद, अतिशय चैनीखोर. खडाजंगी, मोठे भांडण. कोल्हेकुई, क्षुद्र लोकांची वटवट. कूपमंडूक, संकुचित दृष्टीचा. कुंभकर्ण, झोपाळू माणूस.
काडी पहिलवान, हडकुळा माणूस. कळीचा नारद, भांडण लावून देणारा. कर्णाचा अवतार, उदार माणूस. उंबराचे फूल, अगदी दुर्मिळ वस्तू. उंटावरचा शहाणा, मूर्खपणाचा सल्ला देणारा. अंधेर नगरी, अव्यवस्थितपणाचा कारभार. अक्षरशत्रू, निरक्षर माणूस. अष्टपैलू, अनेक चांगले गुण असलेला. अकलेचा कांदा, मूर्ख. वामनमूर्ती, ठेंगू मनुष्य. मूकस्तंभ, अबोल मनुष्य. जरत्कारू, अशक्त. स्मशान वैराग्य, तात्कालिक वैराग्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.